या परीक्षा साधारणपणे एक पंधरा वीस वर्षापूर्वी या परीक्षांचं स्वरूप दिल्लीमध्ये काही विशिष्ट क्लास होते, पण आता या सगळ्या परीक्षांच्या संदर्भाने एक त्यातलं एक म्हणजे दिल्लीत काही क्लास होते ते मोठे झाले, ते सगळे क्लास आता पुण्यात पण आहेत. तर या सगळ्याला एक बाजारू स्वरूप आलंय आणि त्याचा परिणाम एक प्रकारे मुलांच्या करिअरवरती किंवा एका अर्थानं शोषण या अर्थानं खरोखर स्वरूप तसं आलंय असं वाटतं का?
हे निश्चितपणे आलं आहे ना, म्हणजे ही खूप मोठी एक इकॉनॉमी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये बरेचदा तो विद्यार्थी सिलेक्ट होण्यापेक्षा आपल्याकडे जास्तीत जास्त विद्यार्थी यावेत आणि ते आपल्याकडे कंटिन्यू राहावे ह्याच्याकरता पण काही गोष्टी ह्या ह्या करण्यात येत आहेत.
येस,
आणि जेव्हा म्हणजे बेस इतका वाढतो तर समजा दहा हजार ॲस्पिरंट्स आहेत आणि त्याच्यातले आपण उदाहरण घेऊया की दहा हजार ॲस्पिरंट्सपैकी दहा विद्यार्थी जर सिलेक्ट होत आहेत तर त्याची जर टक्केवारी जर बघितली तर ती तसं पाहिलं तर एकच टक्का आहे.
सिलेक्ट होणार असते अगदी
तो शंभरातले नव्याण्णव हे रिजेक्ट झालेले आहेत, म्हणजे एक टक्का असंही काही केलं नाही तरीसुद्धा ते एक टक्का सिलेक्ट हे असे ना तसे झालेच असते. परंतु त्याचं डेफिनेटली एक एक मार्केट ह्या सगळ्या यांनी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक allied industries किंवा अँसिलरी इंडस्ट्रीज पण सुरू झालेल्या आहेत.
तयार झालं. बरं,
म्हणजे फक्त स्पर्धा परीक्षा क्लासेस इतकंच नाही तर मग तिथला real estate, rental, खानावळी, इतर अलाइड सर्व्हिसेस जे की कुठल्याही कुठल्याही कुठली एखादी इंडस्ट्री उभी राहिली की त्याच्या आजूबाजूला जे तयार होतं तेही झालं. त्यात चूक की बरोबर ह्यामध्ये मी मी पडणार नाही, कारण जर म्हणजे आपल्या देशातल्या स्पर्धा परीक्षांचं म्हणजे ती नीट असेल, जेई असेल किंवा कॅट असेल, यू पी S C असेल, एन डी असेल, सगळ्यांना स्पर्धा परीक्षेशिवाय पर्यायच नाही आणि त्याच्यासाठी तुम्हाला कोचिंग, गायडन्स ह्या सगळ्या गोष्टी ह्या हव्यातच.
एन डी एस
परंतु कॅन्डिडेट्सनी थोडंसं अलर्ट राहणं गरजेचं आहे की कुठपर्यंत आणि काय. बरेचदा त्याच्यामध्ये बरेच जण कन्फ्यूज असतात आणि ते त्याच्यामध्येच वाहवत जातात असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
व्हावंच.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.